वारकऱ्याचा पर्वकाळ म्हणजे पंधरा दिवसाला एकदा. पंधरा दिवसा एक एकादशी, कारे न करेशे अरे मुढा. एकादशी हा वारकऱ्याचा काय आहे? व्रतातला पर्वकाळ आहे. आम्हा व्रत एकादशी,
आम्हा व्रत एकादशी,
आम्हा व्रत एकादशी,
आम्हा व्रत एकादशी.
देव केशव तीर्थ तुळशी,
देव तीर्थ तुळशी, देव तीर्थ तुळशी, देव वंदे तीर्थ तुळशी, देव वंदे तीर्थ तुळशी, देव वंदे तीर्थ तुळशी.
आम्हा व्रत एकादशी, देव केशव
तीर्थ तुळशी,
तीर्थ तुळशी. वारकऱ्याचा पर्वकाळ एकादशी. आज एकादशी वारकरी संप्रदायाच्या पर्वकाळाचा दिवस आहे.